सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. <clears throat> तर सकाळी मित्रांनो आता बाराचं टायमिंग झालेलं आहे व सगळं आंघोळ वगैरे जेवण मित्रांनो झालेलं आहे. तर आपल्याला जायचं आहे आज माठ आणायला जायचं आहे, पाण्याचा माठ आणायचा आहे मित्रांनो. तर उन्हाळा चालू झालेला आहे, तर गरम असं पाणी लागतं आहे आता मित्रांनो. पाणी पिऊशी वाटत नाही आणि फ्रीज अस असून देखील त्या पाण्याला चव नाही मित्रांनो. तर आज आपल्याला माठ आणायला जायचं आहे. आंघोळ वगैरे झालं आहे मित्रांनो. तर चला निघू मग आता आपण कोल्हारला जायचं आपल्याला. तर चला जाऊ मग मित्रांनो. हे बघा घरून निघालो आता, चाललोय आता कोल्हारच्या दिशेने चाललोय मित्रांनो. ऊन पण भरपूर झालंय आहे, ऊन चटकू राहिलं पण काय करता, आवरायला टाइम झाला, त्याच्यामुळं जाऊ आता. समोरच आपल्याला हवे लागन. हा आपल्या घ घरासमोरचा नाही का हवे, आपण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल मित्रांनो. इथून आपल्याला तरी दहा पंधरा किलोमीटर लांब जायचं आहे, शिर्डीच्या दिशेने जायचं आहे, शिर्डी साईबाबाच्या दिशेने. तर आलोय आता आपण हायवे रोडला टच होऊ. हायवे रोड धरला का मग तिकडं या बघा समोरच हायवे रोड आलाय आता. इथं पेट्रोल पंप आहे मित्रांनो, गाड्या वगैरे उभे राहत असतात. इथं हॉटेल आहे मोठं. हे बघा इकडं अहमदनगरला इकडं स इकडं रोड जातो मित्रांनो. आणि शिर्डीला तिकडे शिर्डी इथून एकोणतीस किलोमीटर शिर्डी आहे मित्रांनो. तर गाड्या आहे, आधी रोड क्रॉस करून घेऊ. गाड्या पण भरपूर येतात. तर आलो या दिशेने. बघा इकडं पेट्रोल पंप आहे. हा रोड एकोणतीस किलोमीटर येतो मित्रांनो शिर्डी साईबाबा. तर एखाद्या टायमाला आपल्याला जायला जमलं तर जाऊ आपण. तर बघा मित्रांनो आता कोलारच्या पुलावर पोहोचलो आम्ही. हे कोलार बुद्रुक आहे, तिकडे एक गाव आहे मित्रांनो, दोन असे कोलार आहे. या बघा समोरून गाड्या येतात. पलीकडे एक जुना पूल होता पण आता तो पाडून टाकला, म्हणजे बऱ्याच दिवसापासून पडलेला आहे तो. तर हा पूल बघा दोन्ही कोण साईडने आपल्या येणाऱ्या जाणाऱ्यांना, पायी येणाऱ्या जाणाऱ्यांना जागा केलेली आहे मित्रांनो. नदी बघा, नदीला पाणी पण आहे थोडंफार. समोर छोटा पूल असल्यामुळे ना जास्त ट्रॉफिक पण जाम होत आहे. इकडे बघा या दिशे साईडला किती झाडं वगैरे, मस्त अशी सोय आहे मित्रांनो. इतके मोठे खड्डे आहे ना पुलावर देखील बाबा.
गाडी डायरेक्ट जंप घेते. या बघा समोरच आता महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. महादेव पार्वतीचं मंदिर आहे मित्रांनो, मस्त. गणपतीचं देखील. हे बघा खूप अशी गर्दी राहते बरं का. आपल्याला जाता नाही येत मित्रांनो, तर गेलो असतो मंदिरामध्ये आपण. तर हे बघा इथंच माठावाले, आपल्याला इथंच थांबायचं आहे. हे बघा आलोय आपण इथं, बोरचं काम चालू आहे मित्रांनो, बोरची गाडी चालू आहे. उतर उतर ना. हा हा. तर मित्रांनो तिथून इकडं आलो, कारण की तिथं काही आपलं माठ म्हणावं असे नव्हते. तर मग हे बघा इकडं पण भरपूर माठ आहे, पाठीमागं बघू शकता. दीदी पाहू राहिली माठ. तर तिथं कॉकचे एवढे माठ नव्हते आणि आपल्याला जेवढा लागत होता तेवढा पण नव्हता माठ. तर पहा आता तुम्हाला माठ दाखवतो मी. थंडगार पाण्याचे माठ आहे मित्रांनो, रांजण पण आहे खाली. हे बघा हा तीन हा तीन हांड्याचा माठ आहे मित्रांनो, मोठ्याचे तीन हांडे बसतेत. ह्या वरचा आणि याच्यात दोन बसतेत. हे बघा खाली रांजण, रांजण मोठं खटलं असलं तर रांजण पण रांजण पण कामं पडत. हे बघा कॉक कॉक पण आहे देखील त्यांना मित्रांनो,
राजन लागलं तर राजन नाही ते काय चार माणसं
चुले तेन पण आहे. हे बघा हा पण मस्त माठ आहे बरं का.
पण उन्हाळ्यात पाणी लागत.
रांजण वगैरे पाहिजे, चूल पण ते तिकडं तुम्हाला दाखवतो प पुढून. हा बघा छोटे छोटेले पण देखील माठ आहे. कॉक मस्त एक हे हा आहे ना, एक एक हांड्याचा माठ आहे बरं का मित्रांनो, हे छोटले. आणि हा तीन हांड्याचा माठ आहे.
चुली यांनी.
आता आपण आहे ना माठ न्यायचा आहे आपल्याला, चांगला असा माठ घेऊन जाऊ. अं, कोणचा घ्यावा, रा रांजण घ्यावं मोठं तर पण रांजण आपल्याला काय तेवढी गरज नाही, आपल्याला छोटंच घ्यायचं आहे. दोन एक हांड्याचा घेऊ आपण. हे बघा तिकडं किती मोठा गोदाम आहे. अबा इथं पण ठेवलेलं आहे. आणि त्या घराच्या तिकडं बघा शेडमध्ये मित्रांनो तुम्हाला नसतं दिसत, पण तिथं पण भरपूर माठ आहे. ह्या बघा चुली, वल्ल्या चुली मित्रांनो, अजून वल्ल्या अशा चुली. ह्या बघा इकडं पण माठ आहे. ह्या बघा त्यांचं दुकान वाटतंय मित्रांनो. ते शेड दिसतंय मित्रांनो, तिथं ते रचून ठेवलेले माठ आहे भरपूर असे तांबड्या. हे बघा अं, तांबड्या कलरचे माठ बघा, पण तिथं पण आहे कुंडी वगैरे सगळे, सिमेंटचे चुली पण आहे. हे बघा काय दंडम चुली, फुटायचा विषय यायचा नाही गड्या एकदा घेतली तर, कारण आपल्या आपल्या घरी आहे ते ऑलरेडी आपल्या चुली, तर आपल्याला काही चुली नाही यायच्या मित्रांनो. बघू आता रेट वगैरे, तिकडे जास्तच रेट सांगत होते मित्रांनो. आपण जेव्हा पाहिला ना त्या हांड्याचे साडेतीनशे सांगत होते. इथं बघू काय रेट ठरतं काय नाही, घेतल्यावर निघू मग आपण.
चला मग घेऊ आता. मित्रांनो, तर आपण दुपारी घरी आलो होतो, तरी आपल्याला तीन एक वाजले होते मित्रांनो. आपण माठ वगैरे घेतला व त्याला दोन अशा वस्तू आणल्या मित्रांनो. दुसरी वस्तू तर आपण पाण्याचा माठ एक आणला व दुसरी एक भाजीला एक मडका आणला मित्रांनो. म्हणजे मडकं असतं <coughs> मडकं असतं, त्याच्यात भाजी वगैरे भात आपल्या सर्व प्रकारचे आयटम बनवता येतील, ते पण आणलं मित्रांनो. दोन वस्तू आणल्या. मा मडकं इतका महाग होता ना माठ मित्रांनो, तर साडेचारशे किंवा पाचशे रुपये बोलत होते, एक ठिकाणी तीनशे होते, मग तिथूनच घेतलं मित्रांनो. तर चला तुम्हाला कसं ठेवलं आहे दाखवतो मी. चांगलं असं ठेवून दिलं आहे. हे बघा, त्याला पाणी बिणी तर भरलं आहे मी आणि ठेवलं आहे असं. हे बघा, हा एक हंडी आणलं मी. हे बघा किती मस्त आहे, पाणी भरून ठेवलं आहे मित्रांनो. त्याला स्वच्छ असं धुवून घेतलं व पाणी ठेवून दिलं त्याच्यामध्ये, कारण की ते त्याचं काळा ते असतं ना, याला माती वगैरे ते सर्व निघून जाईन. व दुसरं एक दुसऱ्या माठात पाणी भरून ठेवलं आहे. तुम्हाला माठ पण दाखवतो. इकडं बाथरूममध्येच ठेवलं मी. हे बघा, हे बघा, हे आपला माठ आणला मी. हा तीनशे रुपयाला आणला मित्रांनो, आणि ते दोनशे वीस रुपयाला. बघा हे आणलं मस्त असं, म्हणजे डिश वगैरे त्याच्यात बनवून खाता येतील मित्रांनो आपल्याला, बिर्याणी भात वगैरे. तर त्याच्यात दूध पण आपल्याला गरम करता येईल मित्रांनो, व चांगलं टेस्टी भाजी वगैरे लागते. तर मित्रांनो, आज मी आपला ब्लॉग इथे संपवतो. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा व लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र.